मित्रांनो, आता चालू गाडी म्हणजे आता उतरली, उतरल्यानंतर शेळीने थोडं खाल्लं, पाणी पिलं. आता शेळींची क्वालिटी बघा, कारण गाडी ही खूप उशीर आलेली आहे. गाडी जवळपास 3:30 वाजता गाडी ही चाळीसगावमध्ये पोहोचलेली. जी गाडी सकाळी यायला पाहिजे 10-11 वाजेच्या सुमारास, ती गाडी 4:30 वाजता आली. तर 3:30 वाजता आली गाडी. आता बघा शेळ्या चरल्या, पोझिशन बघा शेळींची, एक नंबर क्वालिटी शेळ्या श्रावण ढगे यांनी आणलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकतात क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी आहे, मोठं माप आहे, बघू शकता तुम्ही. शिंगडी, चेहरा पट्टी एक नंबर. ढगे साहेब नमस्कार.
नमस्कार.
किती बोलले ते नग? 71.
71 शाळा आहे पुऱ्या गाव नाही, फक्त एक जण बकरी जणेल.
पूर्ण गावनी एक जण तिला पण एवढे भारी पेडासारखे बच्चे, एकच नंबर बच्चे बघा, दोघी बोकड आहेत.
दोन्ही बोकडे.
हां, तर मित्रांनो क्वालिटी बघा, एकदम डबल हड्डी माल आहे.
बघा बघा,
तिकडं ढगे साहेबांना व्हिडिओ व्यवस्थित काढता येत नाही, त्यांच्यापाशी मोबाईल व्यवस्थित नाही आहे. पण तुम्हाला नेहमी सांगतो की आपला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला क्वालिटी कळेल, कारण की आपण पुरेपूर्ण बकरी ही तुम्हाला लांबून दाखवत असतो, व्यवस्थित खालून वरून संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवण्याचं काम करत असतो. बघा आता तुम्हाला पुढून दाखवलं तर तुम्हाला मागून दाखवतो शेळ्या.
जाऊ ना, गाव
शेळींचा पेटा बघा तुम्ही, एक नंबर आहे.
सगळ्यांना आपण गास जाऊ ना.
हो बघू द्या, काशी बघू द्या.
बघा बघा कास
ही बघा तिसऱ्या वेतातली एकदम म्हैस आहे मित्रांनो ही.
बघा
हे बघा फुल पॉवरची.
बघा
हे बघा दुसऱ्या वेतामधली एक नंबर क्वालिटी.
बघा,
त्याच्यानंतर इकडे बघा, ही पण दुसऱ्या वेतामध्येच आहे, पॉवरफुल शेळी मित्रांनो.
हे बघा
बघा एक नंबर क्वालिटी शेळी. सगळ्या शेळ्या मित्रांनो डबल हड्डी आणि फुल पॉवरच्या शेळ्या आहे.
पहा.
उंच पूर्ण माप आहे. काही शेळ्या तोलावरच्या, काही तुम्हाला थोड्याफार लेट बघायला भेटतील. इकडची कास, इकडची कास घ्या, इकडची कास.
आता काय त्यांचा टाइमच झाला नाही, आता टाइमच झाला त्यांचा.
हो हे बघा, हे बघा माप कसं आहे, एक नंबर माप आहे का नाही, एकदम ओरिजिनल.
हे पहा बघा,
हे बघा,
सर बाजू हे बा.
हो बरोबर, हो हो बरोबर.
हा पाहिलं का? हा, दुसरा नंबर, पहिला नंबर. हे बा, पाहून घ्या, पहिला नंबर
हे पहिल्यामध्ये जे फक्त
हा पहिलं चार
पहिल्यामध्ये घे.
पहिल्या माप बघा,
दाते.
हा
बघू द्या, बघू 2 मिनिटं बाजूला. हे बघा पहिल्या मध्ये माप बघा,
पहिल्या याच्यामध्ये
हे बघा हो,
चेहरा पट्टी शिंगडी.
बघा चार दाते.
हे बघा फक्त 4 दात,
चार दात.
हे बी चारच आहे.
4 दात पाडे.
हे बी चारच आहे. हे बा, इकडे बकरी पहा तुम्ही.
हे पण 4 आहे. हा हो, हे पण पहिल्या हातामध्ये.
हे बा, पहिली बकरी
हे हो हे बघा,
पाही. हा पाहिलं का?
हे बघा बरोबर, क्वालिटी एक नंबर.
तोलवर बकऱ्या आहे सगळ्या.
ती सोडी आहे तिथली.
दुसरा नंबर.
हो
हो भाऊ,
हा
हे बघा
हम्म अरे असा नका रे.
एक नंबर क्वालिटी. नाही नाही असं नका हो.
हा या इकडे पाय
हे
पाहून घ्यायचं पहिला टप.
पहिल्या डब्यामध्ये बघा.
हो, पहिल्यामध्ये पहा,
हो हे बघा, हिला इकडची कास, इकडची कास घ्या, इकडची कास घ्या. हे बघा गागर
पाहून घ्या.
या इकडे.
एक नंबर.
एक नंबर. पाहून घ्या पहिल्यात पहिल्यात.
हे पण बघा. हो बरोबर.
या इकडे लोडच नाही इकडे.
मित्रांनो शेळ्या भरपूर आहेत बघा दाखवण्यासारख्या. बाकी इकडे सरताय फक्त दावण एवढी आहे, जागा एवढी आहे आणि माप मोठं असल्या कारणाने शेळ्या कमी बसताय बघा, तुम्ही पाहू शकता.
पाहून घ्या ना, पाहून घ्या ना, माप कसं आहे बाय, पहिल्या कधी आहे?
पहिलं ते चार दात.
पाहून घ्या.
हे पहिल्यामध्ये एवढं माप, एक नंबर क्वालिटी.
हा एक नंबर.
ढगे साहेब एक नंबर क्वालिटी.
या इकडे
हे बघा 100 पैकी 100 मार्क तुम्हाला,
जा जा पुढे जा.
पाहून घ्या.
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर.
हो बरोबर.
तिसरा ते दुसऱ्या. या इकडे.
हो काय टेन्शन, दाखवा दाखवा, दिसतं मला इथून.
हा पाहून घ्या.
हे बघा. हो
जा पुढे जा मोठ्या बकऱ्या
दिसतं ना, काय टेन्शन इथून करतो ना कवर.
कराईल वर आणा.
हो हे बघा
पाहिजे बकरी पाहून घ्या.
एक नंबर गागर आहे, गागर आहे ओरिजिनल.
घागर आहे घागर. हा दुसरा
हे बघा तिसऱ्यामधील पण माप एक नंबर आहे बघा.
बैल पाठ.
हा हे पण बघा.
हे बघ ते उघडावून दे. हे
चार
हो
आदेश बाबांनी त्याला बाहेरच होता तिकडे घेऊन त्याला मध्ये गेला.
चार.
हे बघा, हे बघा म्हैस फुल माप आहे मित्रांनो, एकदम फुल पॉवरचं माप आहे.
हो तेरे काट आहे एकदम तेरे काट.
एक नंबर वस्तू, एक नंबर.
पुरे चाळीसगाव मध्ये पहिला नंबर. हा हा यांना भर्रा बाप पाहता यांना जरा.
चला आता बघा दावणी व्यतिरिक्त तुम्हाला इकडे दाखवतो मी. हे बघा दावण, हा बघा कसं माप आहे, कान बघा एकदम लांब.
पहिल्या हा पहिल्या
हा ही पाठ बघा, ही हिचे दोन बच्चे बघा, पहिल्या वेतामध्ये पाठ आहे आणि तिला दोन बच्चे बघा.
तिकडे फिरून जाय. दोन बच्चे आहे तिला. हा पहिल्या येतामध्ये पाहून घ्या.
बच्चे पण बघा कसे, हो बच्चे पण क्वालिटीचे.
आरंभा पाहते. हा
हा माप बघा एकदा माप मित्रांनो, मापवरती नजर मारा.
अरे लाल बकऱ्या काढ बाय, त्यांच्या नांग लागू तू.
तुम्हाला पुन्हा पुन्हा वारंवार सांगतोय की तुम्ही माप बघा, फुल डबल हड्डी फुल पॉवरचे शेळ्या एकदम शिंगडी चेहरा पगटी एकदम एक नंबर तुम्हाला बघायला भेटेल, शिंगडी पगडी वगैरे.
हा त्यांच्या नांग लागून ते आपलं कोणतं उद्या नाही.
हे बघा
एक नंबर बकऱ्या, एक नंबर.
हो
हा
फुल साईज.
एक नंबर आहे.
मित्रांनो ही क्वालिटी फक्त तुम्हाला घरी, थांबा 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 मित्रांनो, ही जी क्वालिटी, 2 मिनिट थांबा हो शेठ, ही क्वालिटी फक्त तुम्हाला घरी घ्यायला भेटणार.
त्या व्हिडिओ मध्ये येणार दुसरं आहे. काय भाव
ही क्वालिटी ही वरची क्वालिटी म्हणता येईल. आणि जर तुम्हाला बाजारात जायचं आहे तर ही वरची क्वालिटी तुम्हाला बाजारात भेटणार नाही. बाजारात तुम्हाला खालची क्वालिटी बघायला भेटेल. समजा आता जर कोणी कस्टमर आले घरी येतं आपल्यापाशी कस्टमर, आणि चाळीसगाव असे मित्रांनो, चाळीसगाव हा काठेवाडी शेळीचा समुद्र आहे. तुम्ही कधीही चाळीसगावमध्ये आले तुमच्यापाशी फक्त सगळे व्यापाऱ्यांचे नंबर असेल पाहिजे, तुम्हाला शेळ्या भेटतील म्हणजे भेटतील, ते पण क्वालिटीच्या. आता बघा हा खालची शेळी, तर मित्रांनो ही माल कोणी अगोदर घेणार नाही, कोणी पण हा माल घेईल. तर तुम्हाला हा माल जर घ्यायचा आहे तर तुम्हाला चाळीसगावात घरी यावं लागेल. गाडी उतरता उतरता तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. जसं तुम्ही बघत असणार, आपले सगळे सबस्क्रायबर आहेत, जेवढे शेळी पालक आहेत घरी येऊन शेळ्या घेत असतात. आता या शेळींना कुठल्याही प्रकारे गुळाचं पाणी खाऊ घाललेलं नाही किंवा काहीच म्हणजे गहू नाही, सरकी पेंड नाही, तुम्ही बघू शकतात.
तर मित्रांनो, बाजारामध्ये तुम्हाला कसं राहील माहिती का, गुळाचं पाणी पाजून वगैरे एकदम बम शेळ्या केल्या जाईल, कंगवाने शेळ्या एकदम विसरल्या जातील, या साईड वगैरे काढल्या जातील, शेळी एकदम हे दिसते. इथं कसं माहिती, गाडी आल्याला शेळी थकव्यामध्ये असते, तो मग बाजार कुठला का असो बाजारामध्ये कलाकारी वगैरे ती केली जाते. हे बघा, मग घरी तुम्हाला का बोलवतो, घरी सगळं एक नंबर तुम्हाला वस्तू बघायला भेटेल. तुमच्या समोर गाडी उतरते, तुमच्या समोर भुईमुगाचा सुका चारा खाऊ घालते शेळी, तुम्ही बघू शकता. इथं तुम्हाला काय दिसतंय का, सरके पेंड वगैरे किंवा गहू वगैरे असं सरके पेंड, ठीक आहे, नॅचरली आहे. हां, या गोष्टी गुळाचं पाणी वगैरे काहीच नाही, कधीच नाही पाजत. आणि क्वालिटी घेण्यासाठी तुम्हाला चाळीसगावमध्ये यावं लागेल, एक नंबर क्वालिटी. ते पण अजून श्रावण ढगे म्हटल्यावर एकच नंबर, 100 पैकी 100 मार्क, क्वालिटी एक नंबर. माणूस अडाणी आहे पण क्वालिटीच्या बाबतीत लय हुशार आहे, एक नंबर.
ते बकरे मला पटत त्याच बकऱ्याला एकच बकऱ्याला यायचे देखिया.
बरोबर, एकदम नाद उघडा व्यक्ती मित्रांनो. पटली तर दाम काही पण येड्यावानी टाकायचं काय जंगलामध्ये.
का थोड्या मनाकडे असतोच
<laughs> बरोबर.
ते सगळं यावायला पाहिजे.
हे बघा मित्रांनो, जे वाक्य तुम्हाला बोललो मी, माणूस अनाडी अडाणी पण शेळ्या घेण्याच्या बाबतीमध्ये एकदम हुशार.
आपलं बचपनच चाललं ते सामा.
बरोबर
हो, जन्माला तो बकऱ्या भेटा चालू.
बरोबर. हा, तर ही क्वालिटी तुम्हाला श्रावण ढगे यांच्यापाशी घ्यायला भेटणार आहे, एक नंबर क्वालिटी. हे बघा, तर चला सोडून सोडून दाखवा.
हा, त्या लाल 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 आपली फोटो.
या लाल, या लाल बघा, या स्पेशल कलरमध्ये शेळ्या आहेत. तर मित्रांनो हे बघा, कलरमध्ये शेळ्या आहेत. हे बघा, जर कोणाला कलरच्या शेळ्या लागत असतील तर त्यांनी संपर्क साधावा. कलरमध्ये बघा, ह्या 4, याच्यानंतर इकडे 2 6 1 7, या व्हाईटमध्ये 8 9, हां, असे तुम्हाला कलरमध्ये पण बघायला भेटतील. हे बघा, स्पेशली क्वालिटी म्हणजे या 2 बघा, त्याच्यानंतर ह्या 2 बघा, 4ची क्वालिटी एक नंबर कडक. हे बघा, दुसरा दुसरा एक तिसऱ्यामध्ये, बाकी दुसऱ्यामध्ये
तीन पाटा.
पहिला माय
कोणत्या या का,
हा, या एक
तीन पाटा या.
क्या बात आहे, खाली 2 मिनिटं.
दोन तीन पहिला माय आहे, दुसरा माय.
दुसरा माय.
हे बघा, हो
हे पार्ट हे पार्ट ते पार्ट पहिल्यामध्ये ते येऊ.
हे बघा, चला
दुसऱ्या. हो.
ठीक आहे, क्वालिटी बघा एकदा.
तीन पहिल्या पहिल्यामध्ये, एक दुसऱ्यामध्ये.
तर बघा क्वालिटी एकदा घ्या, तिकडे घ्या मागे बघा, म्हैशी, म्हैस बघा, म्हैस ओरिजिनल जाफरा, गरीबाची म्हैस, तिला म्हणतात काठेवाडी. हिचे पैसे असतात मित्रांनो.
पहिला पहिला जापान्या पाठी.
हां, या बघा, पहिल्या जाप्यामध्ये पाठी बघा कशा आहे.
हो, पहिला पहिला चार चार दात असल्या तर लेवान्या.
हो, हे बघा, थांबा तसेच थांबा.
हा,
बघा क्वालिटी एक नंबर. सोडा क्वालिटीच्या बाबतीमध्ये मित्रांनो नो कॉम्प्रोमाइज, जबरदस्त क्वालिटी खरेदी केलेली. हां, त्याच्यानंतर हा ना तिकडनं हा ना सोडा सोडा कुठून सोडा, काय टेन्शन सोडा.
इकडून सोडू का?
हां सोडा.
भारी बघते
हे बघा, हा ना इकडं.
हा
हां घ्या. हे बघा, थांबा थांबा, घ्या पुढं.
साईड जाऊ का?
या शेठ, शेठ जोडा बघा.
हो येऊ द्या, येऊ द्या, पुढे येऊ द्या ढगे साहेब, पुढे येऊ द्या. बघा तिच्या दाबली गेली ती.
पुढे येऊ अशा मोकळ्या.
क्वालिटी पूर्ण दाखवा कस्टमरांना.
या शेठ, या बस रे. असं चार
तिकडे वा बच्चे साहेब, तिकडे वा. हां जा तिकडे, तिकडे जा, तिकडे फिरा, अशी फिरा फिरा तिकडे तिकडे.
इकडे फिरा
हे बघा, अशी पूर्ण क्वालिटी आपल्या कस्टमरांना दिसेल बाय.
हा म्हशी पा
क्वालिटी तुम्ही एक नंबर आणली, फक्त तुम्ही तिकडे तुम्हाला शूटिंग व्यवस्थित जमत नाही.
जमत नाही ना हो दादा. हे पा पा
हां तुम्हाला जमत नाही. हो एक नंबर,
पा बकऱ्या
नाही तर क्वालिटी एक नंबर आणली. घ्या पुढं थोडी हळूहळू. बरं बरं घ्या दुसऱ्या अजून तो.
घ्या दोन घ्या, हे दोन घ्या.
थोडा दिला लागलो का
क्वालिटी बघा मित्रांनो, माप बघा एकदा, पूर्ण वाडा भरलेला आहे मापने. फक्त ज्या भारी होत्या एकदम वन नंबर, त्या आपण पूर्ण दावणीला बांधल्या तर दावण कमी पडली, बाकी तिकडे फिरताय. ही बघा, हिला फिरवा तू,
फिरा फिरा बरं, अजून फिरा ना, फिरा तिकडे.
तू कधी शिकशील बकऱ्या?
हा फिरव तशी फिरव.
फिरव.
बस बस बस,
हां
पाहून घ्या बकरी.
हे बघा, फिरव अशी.
फिरव गोल जागेवर अशी.
सोडू आकायला
हा
हां घ्या तिकडं. हे बघा क्वालिटी, त्या तिकडे घ्या.
बाय पाठ.
हां हिला बघा, हां क्वालिटी एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
पहिले दाप्याची. हा एक नंबर.
पहिल्या दापामध्ये बघा, बघा काच बघा,
आणि इकडं
वड वड.
काय खोटं बोलायचं जे ते समोर मित्रांनो. याला म्हणतात पहिलं झापू. बघा आहे का पहिल्यामध्ये?
इल्ला काय
असेल तर लगेच कमेंट करा, आहे ना पहिल्यामध्ये.
तुम्हाला सर्व लागणार.
आणि माप बघा पहिल्यामध्ये काय शिडी बनेल तिसऱ्यामध्ये मित्रांनो, जबरदस्त शिडी बनेल.
सर हे बकरी धरणार आहे.
पुढं
ज्या खाणीमधली असेल ना मित्रांनो, हिची जी हे असेल वंशवाढ एक नंबर असेल मित्रांनो.
सोडा द्या बकऱ्या, चला चला.
हां घ्या, हे बघा तिकडे पुढे घ्या, तिकडेच घ्या, तिकडेच घ्या.
हा
धर लागणार आहे.
हे बघा तिकडे व्हिडिओ कॉलमध्ये दाखवतात त्या शेळ्या. हे पण बघा पहिल्यामध्ये. हे बघा आलं का लक्षात, जे ते समोर.
पहिल्यामध्ये.
हो
हा
बकरी सोड सोड
सोडा हिला. म्हैस बघा मित्रांनो, काय पॉवरफुल शेळी, एक नंबर.
धर लागणार.
पाहून घ्या.
हो
हा
बघ दादा, कोणत्या या चार आहे
वस्तू एक नंबर.
हा सोडू
असे ले माझा घालणार.
घ्या पुढे तिकडे जाऊ दे.
अजून पाहिजे का?
हो मग हे काय वस्तू आपल्या दाखवायसारखी दाखवा आपण.
तो अशा मोकळ्या
हे बघा
हा
हे बघा,
ठीक आहे.
हा, पहिल्यात. हा हो, पहिल्यात.
एक नंबर. हो,
आणि
हा
एक नंबर.
ये या.
मित्रांनो, क्वालिटी घेण्यासाठी फक्त घरीच यावं लागेल. हा माल तुम्हाला बाजारात भेटणार नाही, हा माल तुम्हाला घरीच भेटेल ढगे साहेबांकडे. श्रावण ढगे, मोबाईल नंबर दिलेला आहे. मित्रांनो, माणूस शिकलेला नाही आहे पण वस्तू एक नंबर आहे.
पाहून घ्या पहिल्या जाप्याची. पहिले
व्हॉट्सअपला तुम्हाला रेकॉर्डिंग करून पाठवू नका, डायरेक्ट कॉल करून त्यांच्याशी बोलत चला. त्यांना मेसेज समजत नाही.
हे बा,
हे बघा, त्यांना मेसेज समजत नाही, तुम्ही डायरेक्ट कॉल करून बोलून घ्या त्यांच्यासोबत.
अहो मी अंगठी बाजू मावशी दादा.
आता बघा, ते व्हिडिओ कॉलवरती त्यांना काय सांगताय व्हॉट्सअपला पाठवा असं, त्यांना त्या गोष्टी जमत नाही.
आता तुम्हाला चार आहे. हॅलो.
हे बघा, हां
पाहून घ्या बकरी.
हा ती तांबडी.
घ्या पुढं.
हे बा,
हा ही ही
हे बघा, एक नंबर.
बस
तिकडे व्हिडिओ कॉल चालू आहे त्यांचा.
ए तिकडे पाणी मोड रे.
हा घ्या ना मग तुम्ही घ्या ना.
येऊ द्या इकडं. मोरी वंडी, मोरी वंडी.
बरं लावा भाई पसंत करेल ना.
पाहिले का?
हा
बरोबर.
अजून पाहिजे.
हो, अजून बरोबर.
तुम्ही दाखव दादा.
कसं आहे,
हा तो आण तिला.
हा
पाहायचं का, पाहायचं का एकदा? हे बघा.
पाहून घ्या.
हो, हे बघा, ही पण मोरीमध्ये.
चालेल, मी तुम्हाला फोन करतो निवांत.
पाहिलं का?
हो, अजून
हा हा
हा व्हिडिओ काढून राहिलो व्हिडिओ.
ये हे नया डायलॉग आहे, पाहिलं का?
हा
अजून एकदा.
हा मावशी,
अजून. हा हा
हो, एक नंबर माप. हो, कसं आहे, एक नंबर.
पुन्हा उद्या गाडी येते आपली तिकडं. हॅलो,
तर शेळ्या मित्रांनो एक नंबर आहे.
अरे आण पटापट सोडून
हो
परवा गाडी येते.
घ्या.
ढगे साहेब,
तुम्हाला 2 मिनिटात फोन करतो मावशी.
हा
हे बघा, हे बघा वस्तू बघा.
चल पाहून घ्या. पहिल्या जाप्यात, पहिल्या जाप्यात.
पहिल्या दापाची बघा, ये वस्तू ती पण बघा पहिल्या दापाची.
हा
चेहरा पट्ट्याची मित्रांनो एक नंबर देखणी पाटे बघा.
पाहून घ्या.
चेहरा पट्टा, शिंगी एक नंबर, चमक.
आई बी पहा पहिल्या जाप्यात.
हा पहिलं दापा बघता, काच बघू द्या, काच बघू द्या.
हा हे पाहून घ्या.
हो हो, बघा पहिल्या बघा एक नंबर असतो.
हे बा, अरे हे पहा पहिल्या जाप्यात.
ही पण बघा, तिकडं तिकडं तिकडं. हो, एक नंबर असतो.
हा हे द्या.
हां, फिरव तिकडं. पूर्ण शेळ्या मित्रांनो डबल हड्डी, फुल पॉवरच्या शेळ्या.
हा पाहिले का?
लवकरात लवकर या खरेदी करायला. हो, पाहिलं का?
घेतले का?
परत एकदा.
हा हा
ओके. हो हां
जमाल किती जमाल मला.
हां,
पाय हो.
हा
म्हातारा माणसाला दाखवतो. ये पावर. थांबा थांबा थांबा.
पाहून घ्या दुसऱ्या जाप्यात.
एक नंबर. वस्तू.
पाहून घ्या.
होंगे होंगे बरं. काय मटका
काय मला बोला
एक नंबर.
मटका मटका. हा
दाखवली ना बाबा ती.
दाखवली दाखवली. हां, हे बघा,
होऊन घ्यायचं पहिल्या जाप्यात.
बर, पहिला जातो.
पाहिलं का?
हो.
हो.
हो, अजून.
अजून पाहायच्या.
हो, ये.
हा पा.
बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, शेळ्या तुम्हाला भरपूर दाखवायचा प्रयत्न केला. एक नंबर क्वालिटी ढगे साहेबांनी आणली होती, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. एक नंबर क्वालिटी आणली तुम्ही ढगे साहेब.
अहो, पैसा कुठे घेतला तरी उसनाले जात, एक जण बसून उसनाले जात.
<laughs> बरोबर.
हा.
मित्रांनो, अहिराणीमध्ये बोलता येते. आमच्या भागामध्ये अहिराणी चालते. खानदेश पट्टा आहे आपल्याला, याच्यात अहिराणी चालते. ते बोलले की तिकडे पैसे आम्हाला कमी पडले, दुसऱ्याकडनं आम्ही तिकडे
ए, बघा आणि सगळ्या.
थांबा पुरा बकऱ्या बाहेर काढू.
उसने पैसे घेतले. हो. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 21 ऑगस्ट 2025 रोजीची श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळी यांची गाडी ही चाळीसगाव चालले. ढगे साहेब आपल्यासोबत आहेत. ढगे साहेब नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
किती शेळ्या?
71.
71.
हो.
आपण अगोदर 65चं माप दिलं होतं.
पाच घेतल्या रात्री माझं भारी शाळा घेतल्या, एक नंबर.
हा का?
आता युट्यूब मध्ये टाकू ना त्यांना.
हो. तर मित्रांनो, 2 दिवस अगोदर आपण व्हिडिओ शूट केला होता. त्यानंतर त्यांनी अजून 5 शेळ्या घेतल्या, 5-6 शेळ्या.
सहा.
टोटल 71चं माप आहे. गाबणी?
पुऱ्या गाबनी एकच जण, दोन बोकडे आहेत तिला.
2 बोकड आहेत.
हा, बोकडे बी हात चारा खाते बोकडे.
हा का?
हा, जाऊ ना व्हिडिओ मध्ये आपण त्याला.
बरोबर बरोबर. क्वालिटी कसं आहे?
आलो ते देखा हो, शिंगोटी आवडीचे पत्ती.
हा, छोटीशी मोठी का?
पुरी बकरीची शिंगोटी आवडी. हा. आणि दुसरा आणि तिसरा.
बरं, चालेल. हा का?
हा.
तर चला मित्रांनो, बघू आता आपण क्वालिटी. मित्रांनो, सीन बघा किती एक नंबर दिसतंय. समोर सह्याद्रीचा पर्वत घाट आहे.
हा हा हा.
दगाड बघा एक नंबर. गाडी आता चाळीसगाव बायपासला आहे. एक नंबर सीन आहे. त्याला कन्नड घाट म्हणतात, चाळीसगाव घाट म्हणतात, त्याच्यानंतर आउट्रम घाट म्हणतात. 3 नाव आहेत. कन्नडवाले चाळीसगाव घाट म्हणतात, चाळीसगाववाले कन्नड घाट म्हणतात, आणि शिक्षित लोक जे आहेत सुशिक्षित ते त्याला आउट्रम घाट म्हणतात.
बावडा घाट कुठे मोठा?
मोठा घाट आहे, 10 किलोमीटरचा घाट आहे.
उंच बी तेवढा.
हा, फक्त या घाटावरती छोट्या गाड्या चालू आहेत, मोठ्या गाडींना प्रवेश नाहीये. आपण घाटाच्या आतच आहे इथं खाली.
काय मस्त डिक्लेअर करायचं तुम्ही 90 किलोमीटर औरंगाबाद
हा
काय बोलतो पण. आणि मेहरबानी करी सांगा की त्या बोले मेसेज मारू नका, तरी समजत नाही.
हा हा, बरोबर.
फोनवर डायरेक्ट बोला.
मित्रांनो, ढगे साहेबांना मेसेज करू नये, मेसेज त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही. डायरेक्ट तुम्ही एक तर रेकॉर्डिंग करून पाठवा किंवा डायरेक्ट फोन लावा.
हा, फोन लावा तुम्ही, मिस कॉल मारा, मी फोन करायला तयार आहे.
बरोबर.
लका.
बारी बकरी बसेल बघा खाली. उतरा खाली उतरा, क्वालिटी दाखडा. चला,
थांबा थांब, वाहू नको, वाहू नको नका.
हे बघा
देखा पाठ.
हम्म.
अरे काय फळी नाही लावतोस का तुम्ही?
आज इकडे उभा राहा.
फळी लावा ना.
गाड्या पाहत्या गाड्या.
हे बघा पाट, पहिल्या हाताची पाट आहे.
पाय नको ना हो.
पाय ना कोडा, पाय ना कोडा.
मानदारा ना.
हो, पाट आहे बघा.
काय भारी बकरी
हाका हाका, दोन दोन चार चार
हे बघा बकरी. इल्ल्या ढगे साहेब वडायले.
हाका, दोन दोन चार चार बकऱ्या हाका.
ए आर्या, त्या आधारात जाऊन दोन आठ उभ्या करा ना. लगेच त्या पांगू पांगू नको द्या ना.
लावून लावून उभं राहा. हाका हाका.
बस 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 बस.
हा.
लावून गेलो.
जाम उशीर झाला गाडीला.
मग
जाम झाला बकऱ्या, गाडी झाला, उशीर झाला ना.
मग जाम म्हणजे.
बघ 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 बघ.
हा ना, एखादी पाय गुत्ता मग.
काय भारी.
हाका हाका हाका.
रात्री त्या बाजू मारून
दोघे एकच करण्यात आता.
गाडी बार मागरा, गाडी बार.
रात्री.
धीरे धीरे धीरे, हो, धीरे धीरे.
बस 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 बस, घाबरा नको तू.
हाका हाका.
हे बघा, गाडी उतरवतो. टोटल 71चं माप तुम्हाला घ्यायला भेटेल. हे बघा.
गुची.
हो.
धीरे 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 धीरे.
अरे थांब थांब थांब, घाबरा नको, घाबरा नको, घाबरा नको. कसं
तू पैसे बकरे आता.
नाही, घाबरा कसं बरोबर.
हे बघा, दोघी बच्चे, दोघी बोकड आहेत हा.
हा.
जनलेले बकरी. हे बच्चे बघा, एकदम पेडाचे पेडा बच्चे. टोटल गाडी आता उतरवली. टोटल आहे 71 न घेत.
गाडी इकडे, गाडी जाऊ दे. गाडी जाऊ दे, गाडी.